माझे नाव संग्राम आहे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्रा प्राथमिक शाळा साखरा आहे. मी तुम्हाला म्हणी व अर्थ सांगणार आहे.
अति तेथे माती.
कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा शेवटी नुकसानकारकच होतो.
आधी पोटोबा मग विठोबा.
प्रथम पोटाची सोय पाहणे, नंतर देवधर्म करणे.
असतील शिते तर जमतील भुते.
एखाद्या माणसाकडून फायदा होणार असला की त्याच्याभोवती माणसे गोळा होतात.
असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ.
दुर्जन माणसाची संगत केल्यास प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होऊ शकतो.
अडला हरी गाढवाचे पाय धरी.
एखाद्या बुद्धिमान माणसाला देखील अडचणीच्या वेळी दुर्जन माणसाची विनवणी करावी लागते.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा.
जो मनुष्य फार शहाणपणा करायला जातो त्याचे मुळीच काम होत नाही.
अन्नछत्री जेवणे वर मिरमूठ मागणे.
दुसऱ्याकडून आवश्यक ती धर्मार्थ मदत घ्यायची, त्याशिवाय आणखीही गोष्टी मागून मिजास दाखवणे.
अंगाला सुटली खाज, हाताला नाही लाज.
गरजवंताला अक्कल नसते.
अंगावरचे लेणे जन्मभर देणे.
दागिन्याकरिता कर्ज करून ठेवायचे आणि ते जन्मभर फेडीत बसायचे.
अंधारात केले पण उजेडात आले.
कितीही गुप्तपणे एखादी गोष्ट केली तरी ती काही दिवसांनी उजेडात येतेच.
अक्कल नाही काडीची नाव सहस्त्रबुद्धे.
नाव मोठे लक्षण खोटे.
अति झाले अन आसू आले.
एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती दुःखदायक ठरते.
अति परिचयात अवज्ञा.
जास्त जवळीकता झाल्यास अपमान होऊ शकतो.
आईची माया अन पोर जाईल वाया.
फार लाड केला तर मुले बिघडतात.
आपले दात आणि आपलेच होठ.
आपल्याच माणसाकडून चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होणे.
आयत्या बिळावर नागोबा.
एखाद्याने स्वतःकरता केलेल्या गोष्टीचा फायदा घेण्याची वृत्ती असणे.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे.
अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे.
आपला हात जगन्नाथ.
आपली उंची आपल्या कर्तृत्वावरच अवलंबून असते.
अंगठा सुटला म्हणून डोंगराएवढा होईल का?
कोणते कोणत्याही गोष्टीला ठराविक मर्यादा असते.
आळशी खाई तूप आणि सकाळी पाही रूप.
अतिशय उतावळेपणाची कृती.
अति खाणे मसणात जाणे.
अति खाणे नुकसानकारकच असते.
अंथरूण पाहून पाय पसरावे.
आपली ऐपत वाकूब पाहून वागावे.
अंगापेक्षा भोंगा मोठा.
मूळ गोष्टींपेक्षा तिच्या अनुषंगिक गोष्टींचा बडेजाव मोठा असणे.
आपला तो बाब्या दुसऱ्याचे ते कार्टे.
स्वतःच्या बाबतीत ठेवण्याचे चांगले विचार दुसऱ्याच्या बाबतीत ठेवण्याची वृत्ती असणे.
आपली पाठ आपणास दिसत नाही.
स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाहीत.
आजा मेला नातू झाला.
एखादे नुकसान झाल्यास त्याच वेळी फायद्याची गोष्ट होणे.
आईबाईला जर मिशा असत्या तर.
कोणत्याही कामात जर तर शक्यतांचा विचार करणे.
आपल्याच पोळीवर तूप ओढणे.
फक्त स्वतःचाच तेवढा फायदा साधून घेणे.
आलिया भोगाशी असावे सादर.
तक्रार व कुरकुर न करता झालेली परिस्थिती स्वीकारणे.
आधीच तारे त्यात गेले वारे.
एखाद्या वि एखाद्या व्यक्तीच्या एखाद्या वि विचित्र व्यक्तीच्या वर्तनात भर भर पडणारी घटना घडणे.